नमस्कार. हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचं कारण असं की बऱ्याचशा स्टुडंट्सच्या मला रिक्वेस्ट येत आहेत की मॅडम, आम्ही जे पण investing.com वर काम करतोय ते थोड्या वेळाने निघून जातं किंवा री-लॉग इन केल्यावरती आम्हाला काही सापडत नाही, परत आम्हाला आमचं काम करावं लागतं किंवा जे पण काही ड्रॉ करतोय ते सगळं गायब होतंय, कसं त्याला सेव्ह करायचं वगैरे. तर त्याच्यासाठी एक ट्रिक आहे याच्यामध्ये. जर समजा हे S&P 500 म्हणून एक स्टॉक आहे, त्याचा हा चार्ट आहे. आता ह्याच्यामध्ये मी एखादी ट्रेंड लाईन ड्रॉ केली. ओके, जर समजा मी अशी एखादी ट्रेंड लाईन ड्रॉ केली आणि ही ट्रेंड लाईन जर मला सेव्ह करायची असेल, ओके, ही एक ट्रेंड लाईन मी ड्रॉ केलेली आहे आणि ही ट्रेंड लाईन जर मला सेव्ह करायची असेल तर मी काय करणार, इकडे दोन क्लाउड दिसत आहेत, बरोबर. हा जो ब्लॅक ॲरो वाला आहे याच्यावरती जाऊन आपण सेव्ह करू शकतो. याच्यावर मी क्लिक केलं तर ते काय विचारतात, चार्ट लेआउट नेम. तर मग मी जे पण काही माझ्या स्टॉकचं नाव आहे ते नाव इकडे देते आणि सेव्ह करते. सेव्ह केल्यानंतर आता हा चार्ट जर मला परत हवा असेल तर या ठिकाणी लोड चार्ट लेआउट ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर S&P 500 हा आता मी अपलोड केलेला चार्ट आहे. ह्याच्यावर जर मी क्लिक केलं तर मग मी जी ट्रेंड लाईन काढली होती ती ट्रेंड लाईन मला इथे जाऊन परत मिळेल. आता जर दुसरा एखादा चार्ट बघितला, निफ्टीवरती मी जे पण काही काम केलेलं आहे ते मला इथे परत मला जसे जे तसं मिळेल. ओके, तर असे तुम्ही तुमचे चार्ट सेव्ह करू शकता. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला मला एखादा फोटो काढून पाठवायचा असेल, स्क्रीनशॉट, जर तुम्ही लॅपटॉपवर वगैरे काम करत असाल तर या ठिकाणी एक कॅमेराचा ऑप्शन आहे. या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला एक लिंक येईल. ओके, एखादं 10-15 सेकंद तुम्हाला थांबावं लागेल. ही लिंक कॉपी केलीत तुम्ही आणि मला पाठवलीत तर मग मी ती लिंक कॉपी पेस्ट करू शकते इकडे. आणि जो तुम्ही चार्ट मला पाठवण्यासाठी ट्रेंड लाईन वगैरे काढलेले आहेत तो एका लिंकच्या माध्यमातून तुम्ही मला पाठवू शकता. आता ही लिंक मी जस्ट पेस्ट केली इकडे URL मध्ये आणि मला इकडे तो चार्ट मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मला लिंकही पाठवू शकता, त्याच्या माध्यमातून मी इकडे जे चार्ट आहे त्याच क्लिअरिटी मध्ये इकडे चेक करू शकते. ओके, त्याच्यानंतर अजून एक रिक्वेस्ट की मॅडम मी चार्ट बघून बघून थकलो, पण मला एकही चार्ट मिळाला नाही, मला एकही पॅटर्न्स मिळत नाहीयेत. त्याच्यानंतर मॅडम पॅटर्न्स कसे शोधायचे, नक्की कोणत्या स्टॉकमध्ये शोधायचे, हे सगळे प्रश्न मला वारंवार विचारले जात होते. तर त्यांच्यासाठी एक शॉर्टकट सांगते मी. इकडे गुगलवर जाऊन market in and out, market in and out ही एक वेबसाईट आहे. याच्यावरती क्लिक केलं की या ठिकाणी बरेचसे तुम्हाला सब टॉपिक्स दिसतील. याच्यामध्ये चार्ट पॅटर्न्स वरती जायचं आहे. चार्ट पॅटर्न्स वरती गेल्यानंतर मग तुम्हाला जो चार्ट पॅटर्न हवा आहे तो ट्रेडिशनल चार्ट पॅटर्न्स मध्ये येतो. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर double bottom, double top, triple bottom, triple top, head and shoulder, inverted head and shoulder हे सगळे टाइप्स तुम्हाला दिसतील. तर ह्याच्यातलं जर समजा तुम्हाला एखादा चॅनेल अप म्हणजे बुलिश चॅनेल, चॅनेल डाऊन म्हणजे बेरिश चॅनेल, हे जर कोणता चार्ट ह्याच्यातला हवा असेल, लाईक आता चॅनेल अप वरती आपण क्लिक केलं तर याच्यामध्ये इकडे NYSE Nasdaq हे अमेरिकेचं आहे. आता या ठिकाणी आपण इंडिया चूज करणार. ओके, इंडिया चूज केल्यानंतर इकडे इंडियन स्टॉक्स आपल्याला मिळतात की ज्याच्यामध्ये हा बेरिश चॅनेल किंवा bullish channel, channel up form झालेला आहे. आता ह्याच्यातला एखादा स्टॉक निवडूया आपण. DB reality, Gayatri sugars आपण घेऊया, गायत्री शुगर्स. ओके, आता मी याच्यावरती गेली, इकडे गायत्री शुगर्स टाकते, गायत्री शुगर्स. ओके, आता ह्याच्यामध्ये ते काय सांगतायत की इकडे चॅनेल अप म्हणजे बुलिश चॅनेल फॉर्म होतोय. ओके, आता बघूया इकडे खरंच बुलिश पॅटर्न आहे का. तर या ठिकाणी आपल्याला एक हाय दिसतोय, हायर हाय हायर हाय, म्हणजे इथे बुलिश पॅटर्न आहे. तर मग आपण इकडे जोडण्याचा प्रयत्न करूया. Okay, high to high join केले आणि लाईन एक्सटेंड केली. त्याच्यानंतर इकडे लो टू लो जॉईन केले आणि लाईन पुढे एक्सटेंड केली. ओके, इथे आपल्याला बुलिश पॅटर्न मिळालेला आहे. आता याचा अर्थ काय, जर समजा इथे टच झालं तर मग इथे जे लोअर सर्किट लागतंय तर इथे लोकांचं बाईंग प्रेशर येऊ शकतं. इथे बाईंग प्रेशर आल्यानंतर तुम्हाला थोडंफार स्टॉकमध्ये अपसाईडला मोमेंटम दिसेल या लाईन पर्यंत. तर मग इकडे एंट्री घेताना ह्याच्या खाली स्टॉप लॉस लावून तुम्ही ह्याच्यामध्ये एंट्री घेऊ शकता. आता हा इथपर्यंत गेला, इथे थांबण्याचं कारण काय असेल ते आपण चेक करूया. इथे एक ट्रेंड लाईन, इथे एक हाय दिसतोय, इथे हायर हाय आणि हा एक हायर हाय. एरियावरून आपण जर इकडे ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर त्याला मॅच होत असेल, त्याचा रेझिस्टन्स घेऊन हा स्टॉक इकडून पडलेला आहे खाली. ओके, हा ब्रेक केला स्टॉकने पण याचा रेझिस्टन्स मिळाला आणि स्टॉक खाली पडला. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही मार्केट इन अँड आउट या वेबसाईटवर जाऊन बरेचसे चार्ट पॅटर्न वगैरे सर्च करू शकता. हा एक शॉर्टकट आहे. आतापर्यंत न सांगण्याचं कारण हेच की मला हे हवं होतं की तुम्ही जास्तीत जास्त चार्ट्स एक्सप्लोअर करावे आणि त्याच्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करावा. ओके, तर एक्सप्लोअर करा ही वेबसाईट, त्याच्यानंतर वर्क करा त्याच्यावरती आणि काम करा जेणेकरून तुम्हाला सक्सेस मिळेल. ओके, आपण नेक्स्ट लेक्चरला भेटूया आता.